सांगली सिव्हिल हॉस्पिटल समोरील रोडवरील महापालिकेची अतिक्रमण मोहीम अतिक्रमण कट्टे बोर्ड शेड महापालिकेकडून जमीन दोस्त आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत जोरदार अतिक्रमण हटाव मोहीम सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल समोरील रोडवरील अतिक्रमणे आज आयुक्त सत्यम गांधी आणि उपायुक्त वैभव साबे यांच्या उपस्थितीत जमीन दोस्त करण्यात आली सिव्हिल चौकापासून ते गारपी रस्त्यापर्यंत दोन्ही बाजूला असणारी विक्रेत्यांची अतिक्रमणे महापालिकेने हटवी इथं रस्ता मोका केला सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेरील मुख्य रस्त्यावर दुतर्फा व्यावसायिकांनी रस्त्यावर फलक शेड कट्टे उभारून अतिक्रमण केले होते त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता याचबरोबर अत्यावश्यक सेवा देणाऱ्या सुद्धा अडथळा निर्माण होत होता याबाबत नागरिकांनी तीव्र नागरिकांनी तीव्र असंतोष व्यक्त केल्यानंतर आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या त्यामुळे आज खुद्द आयुक्त सत्यम गांधी यांनी रस्त्यावर उतरत अतिक्रमणावर हातोडा मारला उपायुक्त वैभव सावे सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे प्रज्ञा त्रिभुवन अतिक्रमण अधिकारी दिलीप घोरपडे यांच्यासह टीमने ही कारवाई केली हा मी वैभव सामाजिक आयुक्त सांगली मिरज तुप्पाडस महानगरपालिकेत आज मान्य आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अफ द सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गार्फे चौक या भागामध्ये अतिक्रमण विभाग विभागाने जे काही अनधिकृत अतिक्रमण आणि अनधिकृत स्टेट होते त्याच्यावर कारवाई करायची मोहीम हाती घेतली आयुक्त महोदयांनी स्वतः निर्देश केल्याप्रमाणे पार्किंगच्या जागेमध्ये झालेली शेडची बांधकाम आहे तसेच इतर अतिक्रमण याबद्दल खात्री करून अतिक्रमण पक्षाने ती काढलेली आहे आणि यामुळे ही ही कारवाई अशी चालू राहणार आहे त्याचबरोबर मान्य आयुक्त महोदयाने जे काही निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करून आपल्या महानगरपालिके देखील कारवाई सातत्य ठेवणार आहे तरी अतिक्रमण करणाऱ्यांनी किंवा इथल्या व्यवसाय त्यांनी कृपया नियमाच्या बाहेर जाऊन कोणताही व्यवसाय करू नये अन्यथा जाईला जाणे आमच्याकडनं त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होईल जे आमाला ही है की ही कटु कारवाई आम्हालाही नको असते त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की अतिक्रमणे आणि अनाधिकृत बांधकाम करू नये आणि महानगरपालिकेच्या कटू कारवाईला सामोरं जाणं टाळते धन्यवाद